नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आम्ही निघालेलो आहोत हंगिरकेला, कारण विजिटला चाललेलो आहोत. विजिटला जाता जाता म्हणलं रान बघून जावं. तर विजिटला जाणार होतो, तर म्हणलं जाताना कॉक फिरून जावं, कारण पाणी चालू करणार आहे. उसाला कॉक चालू केलेला, आता पाणी कॉक बंद करणार आहे. ते पूर्ण मग आता लगेच निघालो आम्ही विजिटला. तर जाता म्हणलं औषध घेऊन जाऊया. तर फायनली आपण आपल्या चोरमले मेडिकलमध्ये आलेलो आहोत. हे चोरमले मेडिकलचा मॅनेजर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. फायनली आम्ही व्हिजिट करायला पोचलेलो आहोत आणि हे आहे ते माझ्या संग शिकायला आहे.
पडते काय तर काय वडा काय तोडून काढायचा.
इथे चिमतय हात.
ऑफ तर केले बघा, 4 महिन्यात ना 5 महिन्यात माझ्यावर आले.
गेल्यापासून
मग
कॅन दिली वाटतं नवीन.
ना माझं पाडी एक भरवाय पाठीचे सावरा मला लय उशीर झाला.
तुम्ही चल. खाली करा, करा खाली, करा अजून खाली. उतरा वर. पाणी घेतलं. काय गय हा ना इकडे पडदेश उतर वर.
चल.